आघाडीचा उमेदवार जर कोण असेल तर अर्चना श्रीराम भिसे हे आमच्या अध्यक्षाचे उमेदवार आहेत. हे ताकदीनं त्या दोघांना चित्त करतील आणि विकास करतील. आम्ही फक्त विकासाविषयी बोलणारे माणसं आहोत. याच्यानंतर आमचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बोलतील, नंतर एनसीपीचे जिल्हाध्यक्ष मुनीर पटेल साहेब बोलतील आणि डॉक्टर साहेब टारफे साहेब शिवसेनेच्या माध्यमातून बोलतील. मित्रांनो, पुन्हा मी सांगतोय तुम्हाला की आम्ही ताकदीनं लढणार आहोत. 34च्या 34 नगरसेवक आणि एक नगराध्यक्षाचे असे 35ला 35 उमेदवाराचे फॉर्म आम्ही उद्या भरणार आहोत. एवढं मात्र निश्चित. जीत आघाडीचे, महाविकास आघाडीचेच आहे आणि आम्ही त्याच्यात जिंकणार आहोत, विन होणार आहोत. धन्यवाद. गटाच्या ते कार्यकर्ते आहेत, त्यांचं अतिशय काम त्या गटात, त्या पक्षामध्ये आहे. आणि विनायकरावजी भिसे जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सक्रिय नेते आहेत, त्यांच्या त्या बहीण आहेत.
बरं, त्यांचं काय राजकीय पार्श्वभूमी थोडक्यात सांगा काय आहे?
सेविका होत्या आणि हिंगोलीमध्ये तळागाळात जाऊन सर्वांचे अश्रू पुसण्याचे काम त्यांनी केले आणि विकासाविषयी नगरपालिकेमध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे.
हिंगोली नगर
ही हिंगोलीची ही आहे जे पत्रकार परिषद आहे, हिंगोली नगर परिषदेपुरतीची घेतलेली आहे. याच्यामध्ये आमच्या जागा सुद्धा वाटप झालेलं आहे.
तुम्ही म्हणजे थोडक्यात संपवायली हिंगोली शहर.
नाही, प्रकार नाही. महाविकास आघाडी म्हणून आम्ही लोकसभा निवडली, लोकसभा सेनेच्या वाटेला गेली. आम्ही ताकदीनं आमचा खासदार 1,08,000 मताधिक्यानं आम्ही निवडून दिलेला आहे.
नाराजी नाट्य तेव्हाही होत.
नाराजी नाट्य काय ना, आता थोडं बहुत नाराजी नाट्य राहते, पण नंतर संपल्या जाते आणि एकत्र मिळून आम्ही महाविकास आघाडी लढलेली आहे. आमचा खासदार निवडून आलाय. त्याच्यानंतर तुम्ही म्हणसाल की विधानसभेला काय झालं? विधानसभेला तसं काहीच नाही झालं. विधानसभेला वोट चोरी झालेली आहे आणि ईव्हीएम मध्ये फ्रॉड झालेला आहे, ईव्हीएम फॅब्रिकेट आहे. हे सगळं राहुल गांधीने दाखवून दिलंय आमच्या नेत्यांनी. त्याच्यामुळे आमच्यात कुठलाही बेबनाव नाही. सरकारमध्ये बेबनाव आहे. सरकारनं आताही बी बॅलेटवर घ्याव्यात, आमचं काही म्हणणं नाही. दूध का दूध, पाणी का पाणी होऊन जाईल. कुठलं?
काँग्रेसचे आमदार.
प्रज्ञा सातव ह्या एका जिल्ह्यापुरत्या नाहीत. प्रज्ञा सातव या महाराष्ट्राच्या नेत्या आहेत आणि त्या एमएलसी आहेत आणि महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशच्या त्या वरिष्ठ उपाध्यक्ष आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्रभर त्यांना भ्रमंती करावी लागते आणि पक्षाच्या विविध त्या मिटिंगाला जात असतात. त्याच्यामुळे आमच्यात बेबनाव असा कुठलाही नाही. बैठकीला आले आहे दांडेगावकर साहेबांसोबत, इथेच त्यांनी बैठक घेतलेली आहे. त्याच्यामुळे प्रत्येक बैठकीला आल्या नाही असं म्हणता येणार नाही. त्या बैठकीला येत असतात आणि आम्हाला मार्गदर्शन करत असतात.
वंचित बहुजन आघाडी सोबत आहे तुमच्या?
नाही, आता आम्ही बसलेलो आहोत. एक दोन जाग्याचा डिस्प्यूट आहे, ते पण होऊन जाईल.
वसमत.
वसमतचा उमेदवार डिक्लेअर झाला आहे काँग्रेसचा, तिथं पण त्यांनी केलेली आहे. आणि मग डॉक्टर साहेब टारफे साहेब कळमनुरीच्या बाबतीत बोलतील.